नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्याचे 21 भाग आधीच अपलोड केलेले आहेत. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग 22. सकाळी संध्या लवकर उठली, कारण की त्यांना आज मामाकडे जायचं होतं. विशाल अजून झोपलाच होता, कारण की त्याचा आज सुट्टीचा वार होता, म्हणून महाशय अजून झोपले होते. संध्याने लवकर आवरलं आणि नाश्ता करायला बाहेर गेली. वहिनी पण अजून किचनमध्ये आल्या नव्हत्या. संध्याने पटापटा सगळ्यांसाठी नाश्ता बनवून घेतला. चहा ठेवला. चहा दिला आई आप्पांना. संध्याला आई म्हणाली, संध्या अगं तुम्हाला जायचं आहे ना आज मामाकडे? विशाल उठला का गं? संध्या म्हणाली, नाही हो आई, अजून नाही उठले ते. संध्या, अगं त्याला उठव ना, उगाच उशीर करू नका आणि लवकर या. मी त्याला सांगितलंय की सकाळी लवकर येतील ते. संध्या म्हणाली, हो आई, उठवते त्यांना. संध्या त्या दोघांच्या बेडरूममध्ये गेली. विशाल अजूनही झोपलाच होता. संध्याने केस धुतले होते. खट्याळपणा करत संध्याने तिचे केस विशालच्या चेहऱ्यावरती झटकले. विशालची झोप थोडीशी चाळवली. विशाल संध्याला म्हणाला, बायको झोपू दे ना ग. संध्या म्हणाली, अहो उठा की आता, किती वाजलेत बघा की. नाश्ता केलाय मी गरम गरम, उठा लवकर, आपल्याला जायचं आहे ना मामाकडे. विशाल म्हणाला, हो ग उठतो. बरं संध्या, मला गरम पाणी काढून ठेव पटकन, आंघोळ करतो आणि आवरूनच बाहेर येतो. तू पण तुझं आवरून घे. नाश्ता केलास का तू? संध्या म्हणाली, नाही, तुमच्यासोबत करेल. विशाल म्हणाला, बरं. संध्या त्याला म्हणाली, उठा आता, आवरा लवकर, पाणी काढून ठेवते, नाहीतर गार होईल हा पाणी. विशाल म्हणाला, उठतो ग बायको. संध्याने विशालसाठी आंघोळीला पाणी काढून दिलं आणि ती तिच्या कामाला जाणार इतक्यात विशालने पटकन तिचा हात धरला आणि तिला म्हणाला, मग बायको, काल तर काय करून नाही दिलंस, आज नक्की ना? आणि नाही म्हणू नकोस अजिबात. काल असंच उपाशी ठेवलंस मला आणि झोपलीस, हो का नाही? संध्या त्याला म्हणाली, अहो संध्याकाळी बघू ते, आता आवरा बरं लवकर. विशाल संध्याला म्हणाला, संध्या तू बाबांना फोन लावला होतास का नाही? संध्या म्हणाली, अहो नाही लावला. विशाल म्हणाला, अगं लाव की, ते वाट बघत असतील तुझ्या फोनची. संध्याने जीभ चावली आणि ती म्हणाली, अहो विसरूनच गेले मी, लावते. विशाल तिला म्हणाला, लाव लवकर, नाहीतर म्हणतील जावयाने निरोप सांगितला का नाही लेकीला. संध्या त्याला म्हणाली, असं कशाला म्हणतील ते, मी सांगेल ना मी विसरले लावायचा म्हणून. विशाल म्हणाला, बरं बरं सांग.
संध्याने बाबांना फोन लावला. बाबांनी एका रिंगमध्ये फोन उचलला आणि ते संध्याला म्हणाले, संध्या बाळा, अगं मस्त मार्क पडले आहेत तुला. खरंच माझी मुलगी खूप हुशार आहे. हां. संध्या म्हणाली, बाबा सॉरी हो, काल तुम्हाला फोन लावायचा राहिला. काल रात्री फोन लावणार होते तुम्हाला, पण 11 वाजले होते. म्हटलं तुम्ही झोपला असाल सगळे, म्हणून नाही लावला. बाबा तुम्हाला मार्क सांगितले आहेत ना यांनी? बाबा म्हणाले, अगं जावई बापूंना मी कालच 5 वाजता फोन लावला होता. तू पास होणार याची आम्हाला खात्री होती बाळा, पण तुला एवढे चांगले मार्क मिळाले म्हणजे आमच्यासाठी आनंदाचीच गोष्ट आहे ना. आज येशील का घरी आपल्या जावयांना घेऊन? संध्या बाबांना म्हणाली, बाबा आलो असतो, पण आम्हाला यांच्या मामाकडे आमंत्रण आहे आज. बघू नंतर कधी जमलं तर एवढ्या दिवसामध्ये येऊन जाईल, भेटून जाईल तुमच्या दोघांना पण. बाबा म्हणाले, बरं संध्या, पुढे शिक, आमची लेक एवढी हुशार आहे, जावई बापू शिकवतील तुला. संध्या म्हणाली, हो बाबा, मी त्यांना म्हटलं आहे की मला यापुढे शिकायचं आहे, शिकवतील ते मला. बाबा म्हणाले, बरं घे तुझ्या आईसोबत बोल जरा. संध्याच्या आईने फोन घेतला. संध्याच्या आईने पण तिचं खूप कौतुक केलं आणि तिला म्हणाली, संध्या अगं आली असतीस तर काहीतरी गोड असं केलं असतं, पण तुला आज नेमकं जावं लागतंय ना. संध्या म्हणाली, हो गं आई, येईल ना मी नंतर. संध्याची आई तिला म्हणाली, यायच्या आधी तेवढं सांग म्हणजे मी तयारी करून ठेवेल. संध्या म्हणाली, आणि हे दोघे जण कुठे आहेत? आई म्हणाली, अगं झोपलेत ते, आज सुट्टी आहे ना, मग निवांत आहेत. आम्ही दोघं चाललो आहोत शेतात. संध्या म्हणाली, बरं आई, वेळ भेटला तर नक्की येईल, आणि इथे सगळ्यांनीच माझं खूप कौतुक केलं बरं का. संध्याची आई संध्याला म्हणाली, हो का संध्या, अगं तू नशीब काढलं आहेस, तुला सासरकडची मंडळी खूप छान भेटली आहेत आणि त्यापेक्षा पण चांगले विशालराव भेटले आहेत. तोपर्यंत विशाल आंघोळ करून आला आणि त्याने संध्याच्या मागून तिला मिठी मारली. संध्या पुढे काय बोलणार, पण विशालने तिला अगदी घट्ट धरून ठेवलं होतं आणि फोन पण चालू होता. ती त्याच्यापासून दूर व्हायला बघायची, पण हा आणखीनच तिला जवळ घ्यायचा. त्याच्या केसांचं ओघळतं पाणी तिच्या खांद्यावरनं पडत होतं आणि खांद्यावरनं सरकत तिच्या छातीमध्ये खाली येत होतं. संध्या त्याच्या केसांच्या पाण्याने पूर्ण ओली झाली. ती आईला म्हणाली, आई ठेवू का गं फोन, नंतर येऊ आम्ही दोघे पण, आणि यायच्या आधी तुला नक्की सांगेल. आई म्हणाली, हो ठेवू फोन.
आम्ही पण आता निघतोय. संध्याने फोन ठेवला. विशाल संध्याला म्हणाला, काय मग झालं का बोलून? संध्या विशालला म्हणाली, तुम्ही बोलून द्याल तेव्हा ना. केवढं भिजवलं मला. विशाल संध्याला म्हणाला, त्यात काय मग, आता कपडे बदलायचेच आहेत की जाताना. संध्या म्हणाली, अहो जाताना बदलायचे आहेत, आता थोडीच बदलायचे आहेत. आणि काय हो, किती ओलं केलं, आता अशी बाहेर जाऊ का मी सगळ्यांसमोर? विशाल म्हणाला, जा की मग, त्याला काय होतंय. मनातच मनात म्हणतील की नवरा बायकोची काहीतरी मस्ती चालली होती वाटतं. बरं संध्या, अगं आज तुला मी पिक्चरला घेऊन जाणार होतो. संध्या त्याला म्हणाली, खरंच? अहो आपण जाऊ ना पिक्चरला, मला खूप आवड आहे पिक्चर बघायची. विशाल म्हणाला, तुला पिक्चर बघायचा आहे? संध्या म्हणाली, हो, मला माझ्या हिरोसोबत पिक्चर बघायचा आहे. विशाल म्हणाला, ठीक आहे, मामाकडनं लवकर निघालो की जाऊ. आईला सांगून ठेवू आम्ही दोघं नंतर पिक्चर बघायला जाणार आहोत. संध्या त्याला म्हणाली, अहो मी नाही सांगणार, तुम्हीच सांगा ना. विशाल संध्याला म्हणाला, ए घाबरतेस का काय? नवऱ्यासोबतच जाणार आहेस ना? आणि पिक्चर बघायला तर चाललो आहोत, एवढी काय घाबरतीयस? त्यांना सांगून ठेव उशीर होईल म्हणून आपल्याला यायला. संध्या म्हणाली, अहो पण वहिनींवर एकटीवर सगळं पडेल ना. विशाल म्हणाला, संध्या अगं आई आहे की त्यांच्या मदतीला, आणि आपण दोघं तर नसणार, त्यांच्या चौघांचंच करावं लागेल. कशाला एवढा विचार करतेस? आणि हो, तुझ्या नवऱ्याला बघायचा पिक्चर तुझ्यासोबत आज, आणि तुला नसेल ना सांगायचं तर मी सांगतो आईला. संध्या म्हणाली, बरं ठीक आहे, आवरा लवकर आणि बाहेर या. संध्या बाहेर गेली तर वहिनी किचनमध्ये होत्या. वहिनी संध्याला म्हणाल्या, संध्या अगं नाश्ता झाला झाला पण होय? संध्या म्हणाली, हो वहिनी, बसा तुम्ही, मी वाढते नाश्ता. वहिनी म्हणाल्या, अगं संध्या तू केलास का नाश्ता? संध्या म्हणाली, नाही, ते येतील आता, त्यांच्यासोबत करेल मी, तुम्हाला देते, भूक लागली असेल ना? संध्या वहिनींना म्हणाली, वहिनी भाऊजी उठले आहेत का? म्हणजे त्यांना पण देते. वहिनी म्हणाल्या, अगं दिला मी त्यांना. संध्या म्हणाली, बरं ठीक आहे, तुम्हाला देते मग. वहिनींचं लक्ष संध्याच्या पायाकडे गेलं. वहिनी संध्याला म्हणाल्या, संध्या अगं किती छान पैंजण आहे ग तुझ्या पायात. संध्या वहिनींना नाश्ता देत म्हणाली, वहिनी अहो काल यांनी दिलं मला गिफ्ट, पास झाले ना म्हणून. संध्याने तिचं पैंजण वहिनींना दाखवलं. वहिनी म्हणाल्या, अगं छान आहे, छान आहेत की, भाऊजींची चॉईस खूप छान आहे बरं का, आणि खूप जाड आहेत पैंजण, तुझ्या पायात अगदी उठून दिसत आहेत, खरंच खूप हौशी आहेत विशाल भाऊजी. संध्या मनात म्हणाली, ते खरं आहे.
न मागताच सगळं मिळतं मला. तेवढ्यात विशाल पण बाहेर आला आवरून. संध्याला म्हणाला, संध्या मला नाश्ता वाढ. संध्याने विशालला नाश्ता दिला. विशाल संध्याला म्हणाला, तू खाऊन घे पटकन आणि आवरायला घे. संध्या म्हणाली, हो घेते. आई विशालला म्हणाली, विशाल अरे आता निघताय ना तुम्ही? विशाल म्हणाला, हो आई, आता निघतो आम्ही. आई म्हणाली, हो लवकर निघा म्हणजे दुपारपर्यंत याल घरी. विशाल आईला म्हणाला, आई आम्हाला थोडासा उशीर होईल घरी यायला. आई म्हणाली, का रे, कुठे बाहेर जाणार आहात का अजून? विशाल म्हणाला, हो आई, अगं म्हटलं सुट्टी पण आहे आणि येताना एक नवीन पिक्चर आलाय तेवढा बघून येतो दोघे पण. संध्या आतमध्ये बसून ऐकत होती आणि मनातच म्हणत होती, खरंच किती बिनधास्त आहेत नाही. वहिनी संध्याला हळूच म्हणाल्या, काय मग संध्या, अगं कुठल्या पिक्चरला जाणार आहात दोघे पण? नाईट शोला चालला आहात का काय? संध्या वहिनींना म्हणाली, मला पण नाही माहिती, त्यांनाच माहिती आता कुठला पिक्चर आहे, त्या पिक्चरला जायचं. आई म्हणाली, बरं ठीक आहे, जा पण लवकर या घरी, जास्त उशीर लावू नका. संध्या वहिनींना म्हणाली, वहिनी तुम्ही आणि भाऊजी पण येता का आमच्यासोबत पिक्चरला? वहिनी म्हणाल्या, संध्या अगं मला इतका वेळ बसणं शक्य नाही आणि यांचं माहिती ना तुला कसं आहे, तुम्ही दोघेजण जा आणि मस्त एन्जॉय करा. संध्या, हेच दिवस असतात ग. संध्या वहिनींना म्हणाली, हो वहिनी मी आवरायला जाते आणि हो मी दुपारच्या जेवणाची तयारी करून ठेवली आहे सगळी, फक्त भाजी फोडणीला टाकायची आहे. वहिनी म्हणाल्या, संध्या इथली काळजी करू नकोस, माझ्यासोबत आई आहेत माझ्या मदतीला. बरं जा आवर तू, आणि हे बघ तुझ्यासाठी गजरा आणला आहे मी आपल्या बागेतल्या फुलांचा, तो माळून जा जाताना. संध्याला गजरा खूप आवडायचा. संध्याने वहिनींना मिठी मारली आणि वहिनींना म्हणाली, thank you वहिनी, मला गजरा खूप आवडतो. वहिनी म्हणाल्या, आवडतो ना, मग हे 2-3 गजरे घे आणि हे तूच लाव आणि जा आता आवर. संध्या तिचं आवरायला बेडरूममध्ये गेली. संध्याने मस्त अशी राणी कलरची साडी काढली नेसायला, पण नेमका त्याच्यावरचा मॅचिंग परकर तिला सापडतच नव्हता. विशाल त्यांच्या बेडरूममध्ये आला. विशाल संध्याला म्हणाला, संध्या आवर ग पटकन. संध्या म्हणाली, अहो बघा ना. संध्या म्हणाली, अहो बघा ना, ऐन टायमाला नेमका परकर सापडत नाही साडीवरचा. विशाल म्हणाला, मग चल तशीच. संध्या म्हणाली, काय जिभेला हाड वगैरे आहे का नाही हो तुमच्या, घाणेरडे कुठले, काही बोलत असता. दुसरी साडी नेसते आता. विशाल तिला म्हणाला, मग काय, किती नखरे असतात ना तुमच्या बायकांचे बाहेर जाताना.
आमचं बरं आहे बाबा. एक शर्ट एक पॅन्ट घातला की माणूस टकाटक दिसतो. फक्त वरून नुसती पावडर लावायची. संध्या म्हणाली. शांत बसा हो. आवरू द्या तरी मला. विशाल तिला म्हणाला. संध्या, आवर लवकर. अजून मेकअप करायचा आहे. 11 इथेच वाजतील आपल्याला. संध्या, आणि त्या साडीवरचा परकर सापडत नसेल तर दुसरी साडी नेस. संध्या मनातच म्हणाली, खरंच काल रात्रीच तयारी करून ठेवायला हवी होती मी. आता हा माणूस काही ऐकणार नाही. आणि संध्याला तीच साडी नेसायची होती आणि तिला तिचा परकर शोधता शोधता पटकन विशालच्या पॅन्टच्या खाली सापडला आणि ती म्हणाली, सापडला बाबा एकदाचा. संध्या विशालला म्हणाली, तुमच्यामुळेच सापडत नव्हता. तुम्हीच इथे काहीतरी उसकला असणार. वरचे कपडे खाली माझ्या कपड्यांमध्ये आणि तुमचे कपडे माझ्या कपड्यांमध्ये आले होते. विशाल संध्याला डोळा मारत म्हणाला. संध्या, आता असंच होणार. माझं तुझ्यात आणि तुझं माझ्यात. संध्या त्याला बाहेर ढकलत म्हणाली, बाहेर व्हा, मला आवरून घेऊ द्या, घाणेरडे कुठले. तेच सुचत असतं तुम्हाला दिवस रात्र. विशाल म्हणाला. हो ग बायको, तुला बघितलं ना की मला बरंच काय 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 सुचत असतं. पण आता वेळ नाही ना, नंतर दाखवतो तुला. विशाल म्हणाला. सापडलाय ना, मग लवकर घाल आता आणि बाहेर ये. तोपर्यंत पेट्रोल भरून येतो मी गाडीमध्ये. आवरून ठेव. संध्याने पटकन तिचं आवरायला घेतलं. विशाल पेट्रोल भरून आला पण संध्याची साडी नेसून झाली होती. केस पण विंचरून झाले. विशाल बेडरूममध्ये आला आणि तिला म्हणाला, संध्या, झालं का गं आवरून? संध्या आरशात बघत म्हणाली, झालं आहे. अहो, ते गजरे आहेत ना, ते माळा की माझ्या केसांमध्ये. विशाल तिच्या मागे आला आणि तिला पटकन त्याच्या जवळ घेतलं. तिला हळूच कानात म्हणाला, बायको, अगं तू कशाला मला सांगायला पाहिजे. मी मगाशीच जाताना तो गजरा पाहिला होता. आता तेच काम करायला आलोय ना मी. संध्या त्याला म्हणाली, ते तुम्हाला काही सांगायला लागत नाही. ते काम तुम्ही स्वतःहून करता, माहीत आहे मला. विशालने गजरे संध्याच्या केसात माळले आणि मन भरून त्या गजऱ्यांचा सुवास घेतला. संध्या खूप छान तयार झाली होती. विशाल तिला म्हणाला, संध्या, अगं मला असं वाटतंय माझ्या हिरोईनीला माझीच नजर लागते का काय, एवढी छान दिसत आहेस आज तू.